उपर माळीव सांडराळ,
उपर माळीव सांडलं राळ, उपर माळीव सांडलं राळ.
उपर माळीव सांडराळ, उपर माळीव सांडराळ.
उपर माळीव सांडलं राळ, उपर माळीव सांडलं राळ.
आज गौराय आली बाळ, आज गौराय आली बाळ.
आज गौराई आली बाळ, आज गौराई आली बाळ.
आज गौराय आली बाळ, आज गौराय आली बाळ.
आज गौराई आली बाळ, आज गौराई आली बाळ.
उपर माळीव सांडल्या शेंगा, उपर माळीव सांडल्या शेंगा.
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 आज गौराय आली गंगा, आज गौराय आली गंगा.
आज गौराई आली गंगा, आज गौराई आली गंगा.
आज गौराय आली गंगा, आज गौराय आली गंगा.
आज गौराई आली गंगा, आज गौराई आली गंगा.
उपर माळीव सांडल्या तुरी, उपर माळीव सांडल्या तुरी.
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 आज गौराय आली खरी, आज गौराय आली खरी.
आज गौराई आली खरी, आज गौराई आली खरी.
आज गौराय आली खरी, आज गौराय आली खरी.
आज गौराई आली खरी, आज गौराई आली खरी.
उपर माळीव सांडलं राळ, उपर माळीव सांडलं राळ.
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 आज गौराय आली बाळ, आज गौराय आली बाळ.
आज गौराई आली बाळ, आज गौराई आली बाळ.
आज गौराय आली बाळ, आज गौराय आली बाळ.
आज गौराई आली बाळ, आज गौराई आली बाळ.
राणा मागली तुळस,
राजना मागली तुळस,
राणा मागली तुळस.
राजना मागली तुळस.
पाना फुलान फुलली,
पाना फुलांनी फुलली,
पाना फुलान फुलली.
पाना फुलान फुलली.
जोडव्याच्या नादी गवर माझी लवली,
गौराईच्या नादी गवर माझी लवली.
जोडव्याच्या नादी गवर माझी लवली.
जोडव्याच्या नादी गवर माझी लवली.
राणा मागली तुळस,
रजना मागली तुळस,
राणा मागली तुळस.
रजना मागली तुळस.
पाना फुलान फुलली,
पाना फुलान फुलली,
पाना फुलान फुलली.
पाना फुलान फुलली.
डोरल्याच्या नादी गवर माझी लवली,
डोरल्याच्या नादी गवर माझी लवली.
डोरल्याच्या नादी गवर माझी लवली.
डोरल्याच्या नादी गवर माझी लवली.
गौरी घाल ग झगडा,
गौरी घाल ग झगडा,
गौरी घाल ग झगडा.
गौरी घाल ग झगडा.
पंजानाचा पाय तुझा दिसतो उघडा, बाय दिसतो उघडा.
पंजनाचा पाय तुझा दिसतो उघडा, बाई दिसतो उघडा.
पंजानाचा पाय तुझा दिसतो उघडा, बाई दिसतो उघडा.
पंजनाचा पाय तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
गौरी घाल ग दगडा,
गौरी घाल ग झगडा,
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग झगडा.
डोरल्याचा गळा तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
डोरल्याचा पाय तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
डोरल्याचा गळा तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
डोरल्याचा गळा तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
गौरी घाल ग दगडा,
गौरी घाल ग झगडा,
गौरी घाल ग दगडा.
गौरी घाल ग झगडा.
पाटल्याचा हात तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
पाटल्याचा हात तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
पाटल्याचा हात तुझा दिसतो उघडा बाई दिसतो उघडा.
हर हर गणेश बाळा,
हर हर गणेश बाळा,
हर हर गणेश बाळा.
हर हर गणेश बाळा.
बाळा कुठं तू जायचा,
बाळा कुठं तू जायाचा,
बाळा कुठं तू जायचा.
बाळा कुठं तू जायाचा.
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला.
जातो मामाच्या गावाला.
मामा कडी घेतील,
मामा कडी व घेतील,
मामा कडी घेतील.
मामा कडी व घेतील.
खीर मोदकाची वाटी खायला देतील,
खीर मोदकाची वाटी खायला देतील,
खीर मोदकाची वाटी खायला देतील.
खीर मोदकाची वाटी खायला देतील.
हर हर गणेश बाळा,
हर हर गणेश बाळा,
हर हर गणेश बाळा.
हर हर गणेश बाळा.
बाळा कुठं तू जायचा,
बाळा कुठं तू जायाचा,
बाळा कुठं तू जायचा.
बाळा कुठं तू जायाचा.
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला.
जातो मामाच्या गावाला.
मामा कडी घेतील,
मामा कडी व घेतील,
मामा कडी घेतील.
मामा कडी व घेतील.
गुळ खोबऱ्याची वाटी खायला देतील,
गुळ खोबऱ्याची वाटी खायला घेतील,
गुळ खोबऱ्याची वाटी खायला देतील.
गुळ खोबऱ्याची वाटी खायला देतील.
कार्तिक शंकर बनामध्ये, कार्तिक शंकर बनामध्ये, एकलाच गणोबा वनामध्ये,
साती शंकर बनामध्ये, साती शंकर बनामध्ये, एकलाच गणोबा वनामध्ये, एकलाच गणोबा वनामध्ये.
एकलाच गणोबा वनामध्ये. गणूच्याला सांगून धाडा,
गणूच्याला सांगून धाडा, गणूच्याला सांगून धाडा.
गणूच्याला सांगून धाडा. गणूचाय गणूचाय गणून थोडं गमिवला,
गणूचाय गणूचाय गणून तोड गमिवला,
गणूचाय गणूचाय गणून थोडं गमिवला.
गणूचाय गणूचाय गणून तोड गमिवला.
गमिवून तर घुमू द्या गणूला घरला घेऊन या,
गमिल तर गमवून द्या गणूला घरला घेऊन या,
गमिवून तर घुमू द्या गणूला घरला घेऊन या.
गमिल तर गमवून द्या, गणूला घरला घेऊन या.
साती शंकर बनामध्ये.
साती शंकर बनामध्ये.
साती शंकर बनामध्ये.
साती शंकर बनामध्ये.
एकलाच गणोबा वनामध्ये.
एकलाच गणोबा वनामध्ये.
एकलाच गणोबा वनामध्ये.
एकलाच गणोबा वनामध्ये.
गणूच्याला सांगून धाडा.
गणूच्याला सांगून धाडा.
गणूच्याला सांगून धाडा.
गणूच्याला सांगून धाडा.
गणूचाय गणूचाय गणूला चिपळ्या गमिवल्या.
गणूचाय गणूचाय गणून चिपळ्या गमिवल्या.
गणूचाय गणूचाय गणूला चिपळ्या गमिवल्या.
गणूचाय गणूचाय गणून चिपळ्या गमिवल्या.